तोंडात आल्यामुळं पुढे शब्द जोडले बोला काहीतरी कदमवाडीकरांच्या महाराज केसरीच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय कोण होतो एक नंबरचा मान करे अड्याल घरचा साज आहे पड्याल वादळ आहे आणि मधी साई आणि शिमण्या अतिशय सुंदर हा हा काय पण घडव हे बैलगाडीच शर्यत क्षेत्र आहे तोंडचा खास निघाला लाभ मात्र दुसऱ्याचा झाला वाटलं होत एवढं झालं येगळ ये खेळ आहे आणि बैलगाडी शर्यतीचा खेळ म्हणजे अनिश्चितीचा खेळ आहे आणि घडलं नेमकं काय आणि खऱ्या अर्थानं शिबी दोन वेळा हिंद केसरीचा किताब मिळाला अखिल भारतीय बैलगाडी पहिलं महाराष्ट्र केसरीचं मैदान दिलं आणि एकदा त्या नशिबी महाराष्ट्र केसरीचा किताब आहे असा कदमवारीकरांचा नामवंत अस मैदान कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान काय झालं वेळात वेळ काढून या ठिकाणी या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी चिपळूण वरून या ठिकाणी खास सुनील कांबळे सचिन कदम फौजी अभिजित पाटकर शैलेश कांगणे बाबू भंगार मकरंदा रामाने या ठिकाणी उपस्थित आहेत आपलं देखील मनापासून हार्दिक स्वागत